महाविकास आघाडी एकत्रपणे विधानसभा निवडणूक लढवणार वर्षा गायकवाड. माजी मंत्री तथा खासदार वर्षा गायकवाड या नांदेड दौऱ्यावर आल्या असून त्यांची प्रतिक्रिया घेतली असता त्या म्हणाल्या की आम्ही लोकसभेच्या निवडणुका महाविकास आघाडीने एकत्र लढलेल्या आहेत आणि येणाऱ्या विधानसभा देखील आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढू. नाना पटोले यांनी जरी स्वबळाचा इशारा दिला असला तरी पक्षश्रेष्ठींशी चर्चा करून महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
झाली. काल सुद्धा आम्ही सन्माननीय अनिरुद्ध भाऊंकडे बसलो होतो, त्यांचा बर्थडे होता म्हणून, आणि आमची इतकी चांगली चर्चा झालेली की ऑलमोस्ट आमचं मला वाटतं प्राथमिक लेवलची चर्चा झालेली आहे. आणि येणाऱ्या 26 तारखेनंतर, कारण 26 तारखेला सन्माननीय अनिरुद्ध साहेबांचं एक इलेक्शन आहे, इलेक्शन नंतर आम्ही बसणार आहोत. आणि मुंबईमध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये आम्ही आणि आमच्या प्रभाऱ्यांनी पण त्या दिवशी एकदम स्पष्ट सांगितलेलं आणि पुन्हा मी स्पष्ट सांगू इच्छिते की आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढण्यासाठी एकत्र दिलाने आणि एक मनाने काम करणार.
राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मोदींच्या कल्याणकारी योजना बंद पडतील असं बावनकुळे म्हणालेले आहेत. महाविकास आघाडीला मतदान म्हणजे कल्याणकारी योजना बंद पडण्याला मतदान असं.
ते मला फक्त त्यांनी लिस्ट द्यावी, कुठल्या कल्याणकारी योजना केल्या, ते जमिनी त्याच्यात अडाणीना ती कल्याणकारी योजना आहे का? आणि मित्रांना जे कॉन्ट्रॅक्ट देतात, आता मित्रांचे कॉन्ट्रॅक्ट काढू काय की? म्हणजे सर्वसामान्य कुटुंबामधल्या काम करणाऱ्या दत्तक वस्तीपासून शौचालयापर्यंत नजर गेली मित्रांसाठी. याच्या पलीकडे तुम्हाला मी काय सांगू? म्हणजे मुंबईच्या सगळ्या नागरिकांना माहिती की मुंबई कुठे चालली ती म्हणजे आणि महाराष्ट्र कुठे घेऊन चालले. त्यामुळे त्यांच्या कल्याणकारी योजना काय आहे त्याच्याबद्दल त्यांनी मला सांगा, या एवढ्या काळामध्ये, इलेक्शनच्या काळामध्ये देशाच्या प्राईम मिनिस्टरने एखादी योजना सांगितली सांगा मला. आम्ही 5 त्या ठिकाणी न्याय सांगितले, आम्ही मुंबईसाठी मॅनिफेस्टो येणाऱ्या काळात काय करणार त्याच्याबद्दल आम्ही बोललो. त्यांनी काय सांगा मला काय सांगितलं तुम्हाला? म्हणजे प्रत्येकाबद्दल बोलू शकते मी. कुठली योजना चालू आहे मला तुम्ही सांगा.
Bureau report, SBN Marathi, Nanded.